रामकृष्ण हरी. आपल्याला आज बऱ्याच लोकांनी विनंती केली की उतरणीचा टाळ आमच्या लक्षात येत नाही, केवळ त्याच्यासाठी आजची व्हिडिओ आहे. मूळ आठ मात्रेचा ठेका आहे काय, आणि सात आठ बाहेर गेल्यानंतर आठ टोल आपल्याला मारायचे आणि पुन्हा समेपासून तो रेग्युलर आपला टाळ वाजेल. तर आज या व्हिडिओकडे सगळ्यांनी लक्षपूर्वक देऊन समजून घ्या. राग आहे बागेश्री निवडलेला आहे मी. अनेक दुसरे मज नाही आता, नेमलिया चित्ता पासून या, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी, जागृती स्वप्नी पांडुरंग. हे त्या ठिकाणी चार ओळी मी घेतलेल्या आहेत. आणि आपला उद्देश आहे की उतरणी कशी करायची. तर या ठिकाणी मी आता ते तुम्हाला वाजूनही दाखवतो. ठेका पहा कसा आहे ती. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, धिन धिन धा धा तीन, तीर किट धिन धा धागे तीर किट धिन धिन धा धा तीन, तीर किट धिन धा धागे तीर किट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, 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 एक, दोन, तीन, चार पाच सहा सात आठ एक दोन. अशा प्रकारे मुद्दाम मी टाळ वाजून दाखवलेला आहे. तर तुम्ही प्रत्यक्ष सोपी चाल घेतलेली आहे की जेणेकरून तुम्हाला सहज येईल म्हणून. सात पासून याची ठेवण आहे आणि एकला आता लक्ष द्या. तीन धा धा तीन तीरा किट धीन आणि दुसरे मज नाही आता, आणि दुसरे मज नाही आता, नेमिलिया चिता पासो निया, नेमिलिया चिता पासो निया, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वपनी पांडुरंग जागृती स्वपनी पांडुरंग जादुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वपनी. सा नि ध प नि ध प म ध प म ग रे सा नि सा जागृती स्वपनी. सा नि ध प नि ध प म ध प म ग रे सा नि सा जागृती स्वपनी. मदन नि सा म ध नि सा नि ध प म ग रे सा जागृती स्वपनी. म ध नि सा म ध नि सा नि ध प म ग रे सा जागृती स्वपनी. सा ग म ध म ग रे सा जागृती स्वपनी. सा ग म ध म ग रे सा जागृती स्वपनी. ग म ग रे नि ध सा जागृती स्वपनी. ग म ग रे नि ध सा जागृती स्वपनी. पांडुरंग जागृती स्वपनी. पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. अशा प्रकारे मी म्हटलेलं आहे, समजून घ्या, अवघड काही नाही. आता प्रत्यक्ष मी वाजून दाखवतो, पुन्हा एकदा पहा. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी. जागृती स्वपनी पांडुरंग जागृती स्वपनी. पांडुरंग पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी पांडुरंग मनी पांडुरंग म. मला वाटतं निश्चितपणे तुमच्या लक्षात आला असेल. काही शंका कुशंका असतील तर कॉमेंट्समध्ये निश्चित कळवा. मी माझ्या परीने समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हर शंकर कृतानता शिव शिव गंगाधर शंकर कृत.
माझ्या परीने मी समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोपं आहे, काय अवघड नाही. टाळ घेऊन माझ्या या व्हिडिओबरोबर तुम्ही वाजू शकता. मी मुद्दाम पुढचे चार एक आलाप ताना दिलेले आहेत, त्या तुम्हाला बसाव्यात हा उद्देश आहे. आणि सारखं सारखं जर तुम्ही केलं तर काही अवघड नाही. तर मला वाटतं निश्चितपणे तुमच्या लक्षात आलं असेल. कारण पांडुरंग ध्याला सम आली, ओके, मग ध्यापासून आठ टाळ पुढे वाजतील. कुठपर्यंत वाजतील? दुसऱ्या ओळीतला जागृती स्व प प पासून रेग्युलर चालू होतं. तुमच्या लक्षात येईल वाजवल्यानंतर सम टू सम असतात. पहिल्या समेला टाळ सुरू होतो, असे आठ पळतात आणि जी येणारी सम आहे दुसऱ्या लाईन मधली त्या समेपासून टाळ रेग्युलर वाजतो. एक दोन तीन अशा प्रकारे. सोपं गणित आहे, समजून घ्या. अडल्यास काहीतरी कॉमेंट्समध्ये तसं कळवा. रामकृष्ण हरी.